नाशिकमधील गंगापूर धरणाच्या पायथ्याशी संगमेश्वर महादेव मंदिर आहे. सावरगावच्या हद्दीत असलेल्या या ठिकाणी महादेवाचं हे मंदिर अति प्राचीन आहे. गंगापूर धरणाला जेवढी वर्ष झाली आहेत तेवढ्या वर्षांचा या मंदिराला इतिहास आहे. विशेष म्हणजे पहिला कुंभमेळा झालेलं हे तीर्थक्षेत्र आहे. याचा पुरावा म्हणजे मंदिरालगतच ऐतिहासिक असे चक्रतीर्थ कुंड आहे. येथील श्री कालभैरवनाथांच्या मंदिरात भाविकांनी जी गोष्ट मागितली ती गोष्ट प्राप्त करून घेता येते अशी या तीर्थक्षेत्राची आख्यायिका आहे. येथील श्री कालभैरवनाथ देवस्थानात सावरगावचे ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावानं यात्रोत्सव साजरा करतात. पारंपरिक पद्धतीनं श्री कालभैरवनाथांच्या जयंतीनिमित्त पहिली पूजा करण्याचा मान हा सावरगाव ग्रामस्थांचा असतो. त्यानंतर इतर भाविक भक्त दर्शन घेतात. शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबरला आयोजित केलेल्या श्री कालभैरव जयंतीनिमित्त सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद आणि पूजेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे नामदेव गोतरणे आदी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जय बाबाजी सूर्यवंशी महाराज यांनी केलाय.
संगमेश्वर महादेव मंदिर प्राचीन असल्या कारणाने इथं आधी कुंभमेळा भरायचा. मागे चक्रतीर्थ असून गोदावरी आणि कश्यपीचा संगम असून म्हणून संगमेश्वर महादेव मंदिर या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. काळभैरव मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, दत्त दत्त मंदिर आहे. असे प्रत्येक मंदिराचं जयंती उत्सव सालाबादाप्रमाणे आम्ही काळभैरव जयंती साजरी करत असतो. तर तेवीस तारखेला <clears throat> Kalbhairav जयंती असून तर प्रत्येकाने महाप्रसादाचा लाभ घ्यावा. प्रत्येक व्यक्तीने ज्याच्या ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल तो प्रत्येकाने महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आयुष्य भेट द्यावा. बरेचसे जण अजून नाशिक जिल्ह्यामध्ये असून आणि नाशिक एवढं पवित्र भूमी असून बरेचशा जणांना अजून हे तीर्थ तीर्थ माहीत नाही. यांचे न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचलं पाहिजे बाबा हे मंदिर अमुक अमुक अशा अशा ठिकाणी आहे. आणि येताना काही नाही, गंमत जम्मत पासून थोडं मध्ये गंगापूर डॅम विचारलं कोणीही सांगू शकतं. काळभैरव मंदिर सुद्धा हे प्राचीनच आहे, जो धरणामध्ये असल्या कारणाने त्याला पण खूप वर्ष झालेले मूर्ती आहे. महत्त्व सांगायला गेलं तर खूप आहे, खूप म्हणजे खूप प्राचीन आहे. आणि प्रत्येकाने याचा तेवीस तारखेचा प्रत्येक भाविकांनी लाभ घ्यावा हीच नम्र विनंती.
नाशिकमधील पहिले महादेवाचं मंदिर असलेल्या याच ठिकाणी श्री काळभैरव मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री दत्त मंदिर तसेच मुंजोबा मंदिरही आहे. निसर्गरम्य परिसरात प्रशस्त अशा तब्बल पाच एकर क्षेत्रामध्ये हे प्राचीन तीर्थक्षेत्र वसलेलं आहे. या श्री संगमेश्वर महादेव मंदिरातील जय बाबाजी सूर्यवंशी महाराज हे येथील पूजाविधीचं कार्य सांभाळतात. मात्र अनेक नाशिककरांना या प्राचीन तीर्थक्षेत्राची माहिती नाही अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली.